नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओचं थंबनेल बघून तुम्हाला आजचा विषय कळलाच असेल. नवरी पळाली दागिने घेऊन असा हा आजचा विषय आहे. तुम्हाला माहीत आहे की हल्ली तीस ते चाळीस वयोगटातील अनेक मुले लग्नाविना राहिलेली आहेत. त्यांची लग्न होत नाहीत. कारण काय, तर त्यांना मुली मिळत नाहीत. आणि मुली न मिळण्याचं कारण म्हणजे हल्ली मुलींची संख्या खूप कमी झालेली आहे आणि मुख्यतः मुलींच्या अपेक्षा अतोनात वाढलेल्या आहेत. साध्या साध्या मुलींनाही शहरात नोकरी करणारा मुलगा हवा असतो. मुंबई, पुणे, दिल्ली, नाशिक अशा मोठ्या ठिकाणी नोकरीवाला असावा, त्याला मोठं पॅकेज असावं, गाडी बंगला त्याच्याकडे असावी. या सगळ्या सोयींनी युक्त असतील तरच मुली होकार देतात. त्यामुळे मुलांची अवस्था अतिशय कठीण झालेली आहे आणि याच गोष्टीचा फायदा अनेक घाम भामटे लोक घेतात बरं का. तुम्हाला माहीत आहे का, धाराशिव आणि लातूर या दोन जिल्ह्यांमध्ये ह्या अशा टोळ्या सक्रिय झालेल्या आहेत असे म्हणतात. परवा अशीच एक घटना घडलेली आहे आणि त्याबद्दल सर्व समाजाला जागरूक करावे म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. मैत्रिणींनो, परंडा तालुक्यातील रोसा बरं का, रोसा नावाच्या गावातील एक चाळीस वर्षे वयाचा तरुण, तरुणच म्हणावं लागेल त्याला, तर त्याचं नाव होतं लक्ष्मण दशरथ कोरे. लक्ष्मण दशरथ कोरे. तर हा लग्न जमत नाही म्हणून जरासा चिंतेतच होता. थोडे दिवसानंतर त्याला गावात नवीन दोन असेच ओळखीचे लोक भेटले आणि त्यांची ओळख वाढली बरं का. त्या दोघांनी त्याच्याशी जवळीक साधली. त्यांना माहीत झाली की याला लग्न करायचं आहे. थोडे दिवसानंतर त्याचा विश्वास संपादन केला त्या भामट्यांनी दोघांनी आणि मग त्यांना सांगितलं की आमच्या नात्यात एक अशी अशी मुलगी आहे आणि तुम्हाला जर बघायची असेल तर तुम्ही बघू शकता, फक्त पैसे मात्र द्यावे लागतील. आता या लक्ष्मणला लग्नच करायचं होतं, त्यामुळे त्यानेही त्या माणसांवर विश्वास ठेवला आणि मग त्यांच्या म्हणण्याला त्याने दुजोरा दिला. मग मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम झाला. त्यांच्या ओळखीच्या ठिकाणी ते लक्ष्मणला घेऊन गेले आणि तिथे मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम झाला. तर त्या मुलीचं घर कुठे आहे, काय आहे, सगळा पत्ता वगैरे त्यांनी सांगितला, तिचे आईवडील कोण आहे, सगळं सविस्तर त्यांनी त्याला सांगितलं बरं का. त्यामुळे लक्ष्मणचा विश्वास बसला आणि ती मुलगी होती सुरेखा जाधव. सुरेखा जाधव त्या मुलीचं नाव. तर मुलगीही त्या लक्ष्मणला पसंत पडली. मुलगी छानच होती. मुलगी पसंत पडल्यावर बोलणं झालं. मग लग्नाचा कपडा खरेदी वगैरे, सोनं नाणं खरेदी, जवळजवळ दीड तोळे सोनं. आता या दिवसात तर किती सोनं महाग आहे, तरी पण त्याने ते पैसे खर्च करून शेती वगैरे विकून सोनं घेतलं आणि मग लग्नाची तारीख ठरली.
गावातले मोजकेच लोक आणि त्या जे मध्यस्थी होते त्यांच्या ओळखीचे दोन चार लोक, अशा यांच्या ठिकाणाहून सगळ्यांचे मिळून सगळ्यांच्या मध्यस्थीने हे लग्न पार पडलं. सुरेखाशी लक्ष्मणचं लग्न झालं आणि मग सगळे पा त्याचे ते मित्रमंडळ सगळे जिकडे तिकडे गेले. याचा संसार सुरू झाला. सात आठ दिवस ती सुरेखा अगदी छान राहिली बरं का त्याच्याबरोबर. आणि मग एक दिवस अचानकच ती बेपत्ता झाली. लक्ष्मण एकदम चक्रावून गेला. त्याने घरात शोध घेतला, कपाट उघडलं, बघितलं तर सगळं सोनं नाणं तिथलं गायब झालं होतं. म्हणजे सुरेखाच्या अंगावरही सोनं होतं आणि कपाटातही सोनं होतं. ते सोनं नाणं गायब झालं होतं आणि शिवाय अडीच लाख रोख रक्कम होती त्या कपाटात, ती पूर्ण गायब झाली ती. म्हणजे ती नवरी ती रोख रक्कम आणि सोने घेऊन तिने धूम ठोकली होती. त्याच्या हातापायातली शक्तीच गेली लक्ष्मणच्या. त्यांनी तरी पण त्या मध्यस्थींचा शोध घेतला, पण तेही त्याला कुठे भेटले नाहीत. कोणीतरी गावाला गेला, कोणी फोन उचलत नाही. मग मात्र तो घाबरून गेला. असेच दोन तीन दिवस गेले. लोकांनी त्याला सावध केलं की अरे तू फसलास. तरीही त्याला खरं वाटत नव्हतं, कारण ती इतकी सुरेखा चांगली मुलगी, छान त्याचा संसार सुरू झालेला, त्याला खरंच वाटत नव्हतं की ही पळून गेली असेल. तरी पण दोन तीन दिवस गेल्यावर त्याचे डोळे उघडले आणि तो पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि त्यांनी त्या सुरेखा जाधवच्या विरुद्ध आणि ते जे मध्यस्थी होते त्यांचे नाव नावं वगैरे लिहून त्यांच्याविरुद्ध तक्रार नोंदवली. पण मैत्रिणींनो, या गोष्टीलाही आठ दहा दिवस उलटून गेले, अजूनही ते आरोपी सापडलेले नाहीत आणि लक्ष्मणला हात चोळत बसण्याशिवाय त्याच्या हातात काहीच उरलेले नाही. मैत्रिणींनो, या अशा घटना वारंवार घडतात. या घटनांपासून आपण बोध घेतला पाहिजे. ओळखीच्या ठिकाणी अगदी नात्यात असेल तरच ही या मुलीशी लग्न करावे किंवा चार पाच ठिकाणी चौकशी करून लग्न करावे. आज तो आता जो लक्ष्मण होता तो त्याचे पैसेही गेले आणि सोनं नाणे गेलं आणि इज्जतही गेली. म्हणजे सगळीकडे झालं ना, याचं लग्न झालं बाबा आणि नवरी तर पळून गेली. खरंच आजकालच्या दिवसात अशा घटना घडतात. आपण सावध व्हायला हवं, म्हणूनच हा मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. मैत्रिणींनो, यापासून तुम्ही नक्की काहीतरी शिकाल असे मला वाटले, म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवला आहे. जर तुम्हाला यातल्या काही चांगल्या गोष्टी पटल्या असतील तर जरूर विचार करा आणि या जवळच्या नातेवाईकातील मुलांना, तीस चाळीस वर्षाच्या मुलांना जे लग्नासाठी उत्सुक आहेत त्यांना सावध करा. हेच मला आजच्या या व्हिडिओमधून सांगायचं आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मैत्रिणी शेअर करा आणि खूप खूप सावधगिरीने बघा. भेटूया परत. खूप खूप धन्यवाद.